तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी व्हावी. 1958ची घटना आहे माईबाप. 1958 मध्ये जगताच्या पाठीवरती आपण आज जर विचार करायला गेलो तर जगतामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग देश ज्याला म्हणावं, सगळ्यात शक्तिशाली देश ज्याला म्हणावं, त्या देशाचं नाव तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. त्याचं नाव अमेरिका. अमेरिका देशात प्रगत आहे, सगळ्या बाबतीत गडगंज श्रीमंत आहे. अमेरिकेशी कोणीही नादाला लागत नाही. तिथली लोकसंख्या कमी असेल तरी सैन्यबळ आणि आर्थिक बळ जास्तीचं आहे, टेक्नॉलॉजी जास्तीची आहे, म्हणून अमेरिकेच्या नादाला कोणीही लागत नाही. पण त्या अमेरिकेला सुद्धा 1958 मध्ये जगाच्या नकाशामध्ये एक छोटासा देश आहे, त्या देशाचं नाव आहे व्हिएतनाम. व्हिएतनाम नावाचा देश आहे आणि त्या व्हिएतनाम नावाच्या देशाने युद्धामध्ये अमेरिकेच्या सैन्याला माघार घ्यावी लागली. अमेरिकेच्या सैन्याने शरणागती घेतली. एक छोटासा देश असून सुद्धा अमेरिकेला त्याने पराभूत केलं. 1958ची घटना आहे. आणि मग त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाने व्हिएतनाम देश सोडला. तो लगेच मुंबईला विमानतळावर उतरला. मुंबईवरून तो गाडीने रायगडावर गेला. रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजाच्या समाधीवर नतमस्तक झाला. पत्रकाराने छत्रपती शिवाजी महाराजाच्या समाधीवर नतमस्तक होत असताना प्रश्न विचारला, काय हो, तुमचा देश एवढा छोटा, अमेरिका एवढी बलाढ्य, प्रपंचात किती मोठं व्हावं ते सांगतोय, लक्ष द्या. तुमचा देश एवढा छोटा, अमेरिका एवढी बलाढ्य, आणि कसं काय शक्य झालं? एवढा छोटा देश असताना सुद्धा अमेरिकेला तुम्ही युद्धात कसं काय हरवलात? असं म्हटल्यानंतर व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाने त्यावेळी जे उत्तर दिलं ते तमाम मराठी जनासाठी, महाराष्ट्रासाठी किंबहुना देशासाठी अभिमानाची बाब आहे. त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाने सांगितलं, आम्ही अमेरिकेला हरवूच शकलो नसतो जर आम्ही छत्रपती शिवराय वाचले. आम्ही शिवाजी महाराजांचा गनिमी कावा शिकला. आम्ही शिवाजी महाराजांची युद्धनीती शिकली. आम्ही जंगलात राहून दगडाने धोंड्याने मार दिला आणि अमेरिकेच्या सैन्याला माघारी जावं लागलं. अरे बाबा, प्रपंचात मोठं व्हायचं असेल ना तर छत्रपती शिवरायासारखं मोठं व्हा. प्रपंचात मोठं होण्यासाठी शिवराय एवढं अस्तित्व कोणाचं नाही. 18 पगड जातीला एकत्र घेऊन धर्मनिरपेक्षपणे हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा जगाच्या पाठीवर चारित्र्यवान जर कोणता राजा असेल तर तो माझा छत्रपती शिवराय.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
जात पात ना धर्म मानिला, जगला माणूस केवळ.
जगला माणूस केवळ, जगला माणूस केवळ.
पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अतिशाती भक्तांच्या हृदयावर.
हृदयावर.
माझ्या राजाचं, देवाचं नाव गाजतंय.
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचे नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.